मी मला म्हणशील तर ए हे करायला मला जी मजा येते.
मी त्याच्यात एक हा आमचा जो हे जे आहे, हे जे लागलंय ते हिच्यामुळे मला आवडत नाहीये ते अजिबात. माझी अवस्था पण बघू शकता तुम्ही माझ्या कपड्यांची.
ऑन the spot आम्ही डायरेक्ट गेलो आणि माझं असं झालं की अरे बापरे, आता माझं पहिल्यांदा लवकर पॅकअप झालंय. एरवी हा पळतो लवकर.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या सेटवर आली आणि माझ्यासोबत कृष्णा आणि दुष्यंत आहेत. कसे आहात?
खूप कमाल. हाय.
हे पॅकअप झाल्याचा आनंद आहे. मी पण मजेत आहे.
<laughs> पण पॅकअप झाल्यावर असाच असतो जेव्हा तुझं लवकर पॅकअप होतं तेव्हा.
माझं पहिल्यांदा लवकर पॅकअप झालंय. एरवी हा पळतो लवकर.
मग आज तिला खूप आनंद झालाय त्याच गोष्टीचा.
मी पटपट करतो आणि पटपट जातो.
पण मला हे कळालं की तुम्ही दोघेही ठाण्यात राहता, तुमचा सेटही ठाण्यात आहे. किती सुख वाटतं हे सगळं.
अतिशय छान वाटतंय. 2 तास वाचतात आपले. 15-20 मिनिटात मी सेटवर पोहोचते. खूप अत्यानंद होतोय मला. आणि
यांची बिल्डिंग का?
दिसेल का इकडनं? कुठे कुठे रे? इथे इकडनं, तिकडनं दिसते पण एवढ्या जवळ राहतो.
हे बघ तिकडे तिकडे. माझं तर कायम म्हणणं आहे, जग सुंदर आहे, फक्त सेट जवळ पाहिजे.
वा. पण आता कृष्णा आणि दुष्यंत, जो आम्ही सगळं सिक्वेन्स पाहतोय, सगळ्यात आधी कृष्णाचं कौतुक करायचं. कृष्णा जी उडी मारली आहेस आणि ज्यावरनं तुझं सगळीकडे कौतुक होतंय, किती प्रिपेअर केलेलं त्यासाठी आधी स्वतःला?
खरं तर अजिबातच नाही. जेव्हा लिहून आला होता सीन, तेव्हा माझं असं झालं की जाऊ दे, त्या जेव्हा होईल त्या दिवशी आपण प्रेशर घेऊयात, आत्तापासून नको. आणि ते कोल्हापूरची विहीर होती, त्यामुळे आधी माहिती आहे किंवा बघितली आहे अशातला पण काही भाग नव्हता. मी यांना खूप वेळा म्हटलं की फोटो दाखवा, एखादा व्हिडिओ दाखवा, किंवा जाता जाता एकदा बघून घेऊ देत, म्हणजे मनाची तयारी करता येईल पाणी बघून. तर ते काही शक्य नाही झालं आणि यांनी दाखवली पण नाही. ऑन the spot आम्ही डायरेक्ट गेलो आणि माझं असं झालं की अरे बापरे आता. पण ठीक आहे, एक 10 मिनटं मी वेळ घेतला, पाण्याकडे बघितलं की अच्छा आता, कारण तो वन टेक होता, काही परत रिटेक घेऊ शकत नव्हतो. सो मग काय नाही, बजरंगबली की जय, मारली उडी.
येस, पण असे सिक्वेन्स खूप कमी वाटायला आहेत आणि जे हिने केलं त्यामागे खरंच कौतुक आहे. तू किती मोटिवेट केलंस तिला?
मी तिला घरनं पाठिंबा दिला होता. <laughs> त्या दिवशी माझं शूट नव्हतं, त्यामुळे मी तिच्या वतीने कोल्हापूरची सफर करत होतो की तू तू मार उडी, तू करू शकतेस, असं मी तिला पूर्ण प्रोत्साहन दिलं होतं. त्याच्यामुळे ॲक्च्युली ती करू शकली उडी.
बरोबर आहे, बरोबर आहे, अगदी अगदी अगदी.
पण मला एक सांगा, हा कोल्हापूरचा जो लहेजा आहे तो एक असं अभ्यास किती केलाय त्या लहजासाठी तुम्ही?
नाही, अभ्यास असा वेगळा नाही, पण ऐकून ऐकून ज्यांना माहिती आहे त्यांच्याशी, हां हां, त्यांच्याकडनं त्यांना विचारून, ह्याला थोडंसं येतं त्याला विचारून, मग साधारण ऐकून ऐकून.
आमच्याकडे ॲक्च्युली काही आहेत पण कोल्हापूरचे, म्हणजे रवी गावडे म्हणून आमचे प्रोडक्शनमध्ये आहेत, बाळदादा,
मी अजूनही अभ्यास झाला नाही आहे तो. प्रत्येक सीनच्या आधी 5 मिनिटं असतो माझा की आता हे कसं घ्यायचं.
पण आता तुझ्या इथे इथे असे काही दिसतात, नेमकं काय आहे हा सीन आणि नेमकं काय घडलंय?
ते हिचीच कृपा आहे.
मला चालेल ना सांगायचं?
हा, असं काहीतरी घडलंय. नाही, कशाला, नाही नाही, बघा मालिका बघा.
नाही का? माहित.
<chuckles>
हा, पण हे जे आहे, हे जे लागलंय ते हिच्यामुळे लागलेलं आहे, एवढं मी सांगू शकतो. ते तुम्हाला बघायला मिळेलच लवकर. त्यामुळे मला आवडत नाहीये ते अजिबात. माझी अवस्था पण बघू शकता तुम्ही माझ्या कपड्यांची. हे सगळं हिच्यामुळे झालेलं आहे.
पण पहिला एपिसोड जेव्हा तुमचा ऑन एअर गेला तेव्हा घरच्यांच्या आणि इतरांच्या काय प्रतिक्रिया तुमच्यापर्यंत आल्या?
खूप छान पॉझिटिव्ह रिस्पॉन्स होता. अख्ख्या सगळ्यांच्या लुकवरून, सगळ्यांच्या कामावरून खूप कौतुक झालं, खूप मेसेजेस आले. आणि माझ्यासाठी स्पेशली म्हणजे आधी या रूपात लोकांनी मला पाहिलं नव्हतं. शेतकरी, रांगडेपणा वगैरे वगैरे, तर लोकांना ते खूप आवडलं. आणि घरच्यांना पण स्पेशली आवडलं, कारण मला ह्या गोष्टी खूप आवडतात. म्हणजे शेती, झाडं वगैरे वगैरे.
याआधी केलेलीस कधी शेती वगैरे असं?
नाही, शेती नाही, आमची बागायत आहे, पण बेसिक काय म्हणतात, शिपणं, अगं शिपणं काढणं, पाण्याची काय म्हणतात दिशा बदलणं, ते सगळं बेसिक गोष्टी मी केल्यात, पण बाकी सगळ्या गोष्टी नवीन आहेत.
बागायतदार आहे, साधा विषय.
पण अभिषेक, तू तिला डॉन असं म्हणतो, काय आहे नेमकं हे?
<laughs> ते बघ. नाही, तिची वाईब तशी आहे एकंदरीत. म्हणजे
सांग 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 आता काय, बोल बोल आता काय
तिला मी असंच गमतीत स्प्लिट पर्सनॅलिटी आहे असं तिला म्हणतो आम्ही.
काय बोलेल, लोकांना काय वाटेल.
गमतीत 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 मी सांगितलं ना आधी पण, तर तिला असं ते संबाटा आहे ना, संबाटा डॉन म्हणत्या डॉन, तशी तिची एक जनरल वाईब असते.
हां हां,
आणि नाहीतर कट्टूमध्येच तिचा डान्स सुरू होतो कुठल्याही याच्यावर काही, म्हणजे एखादी गोष्ट सांगता सांगता एखाद्या शब्दावर पण ती एक स्टेप करते वगैरे. किंवा जनरली प्रत्येकाचं असं काही लेट झाला असेल किंवा काय, किंवा जेव्हा नाईट शिफ्ट असते तर प्रत्येकाची एक पद्धत असते स्वतःला एनर्जी देण्याची किंवा काय, <laughs> ही मधनच डान्स सुरू करते रॅन्डम <laughs> असा. आणि त्याच्यात त्या त्या डान्समध्ये तिची ती शिकलेली असल्या कारणाने ते कथ्थकची ग्रेस आहे. अशा त्या दोन टोकाच्या तिच्यामध्ये व्यक्ती आहेत असं मला वाटतं.
पण याला डान्स शिकवण्याचं धाडस केलंस?
त्याला येतो, त्याला येतो उत्तम डान्स, फक्त त्याला थोडासा वेळ लागतो.
ती विसरेल स्वतः. <laughs> ती स्वतः.
ह्याच्या पलीकडे तो उत्तम डान्सर आहे.
हा.
मला असं वेगळे कष्ट घ्यायचं असं काही नाही. येतो, चांगली गोष्ट.
पण समृद्धीने एक दिवस वारीला जाण्यासाठी एवढ्या बॅग्स आणलेल्या, मला सांग सेटवर किती काय काय घेऊन येते ती?
हा, आता तू थोड्या वेळापूर्वी बघायला पाहिजे होता. हा एक कृष्ण आहे अजून. तो ज्या बॅगा घेऊन गेला तिच्या, त्या त्या तिच्या असं चार किती चार बॅगा असतील तुझ्या.
बस एक अशी एक बॅग असते ज्यात मेकअप पाऊच वगैरे असतात आणि एक्स्ट्रा कपडे.
ते मेकअप पाऊच एवढंच आहे.
बस नाही, बाकी पण आहेत, मेकअप रिमूव्हर आणि ह्याव आणि ट्याव ट्याव.
<laughs>
आणि कृष्णा सतत पावसात भिजते, ह्याच्यात भिजते, सो एक्स्ट्रा कपडे मला लागतात, ते त्यात असतात.
तरी एवढंच होईल, मग एवढ्या बॅगा कशासाठी असतात?
नाही, मध्ये ब्रेक मिळाला तर स्कार्फ असतो ओढून घ्यायला, झोपायला सगळं असतं. एक लाईट असतो, एक छोटा लॅम्प असतो, एक फॅन.
तो दाखव तो इतका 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 वियर्ड आणि इतका कॉमेडी आहे तो लाईट. त्याच्यावर अशी टपली मारली की त्याचा कलर बदलतो आणि तो
एक फॅन आहे. हो, एक वाईब असते ना. मला सांगा, आपण 24 तासामधले 13-14 तास आम्ही सेटवर असतो. सो आपल्याला एक पीस हवा असतो की हां, आता ही माझी जागा आहे.
एवढा लाईट.
गप्प बस. मग सगळे लाईट मी बंद करते आणि एक छोटासा टेबल लॅम्प आहे, त्याला असं मारलं की त्याचा कलर चेंज होतो. असं क्यूट लाईट आहे माझ्याकडे. तो असतो, फॅन असतो, स्पीकर असतो. त्याच्यानंतर बास्केटमध्ये खूप काय काय खायला घेऊन येते. मी एकटीसाठी नाही, मी सगळ्यांसाठी आणते. भूक लागली की मात्र येतात, काही आहे का वगैरे वगैरे. तेव्हा त्यांना कळतं की मी हे काय एवढं कॅरी करते.
तो भागम भाग ज्यांनी बघितला असेल त्याच्यात एक सीन आहे, त्याच्यात परेश रावल, गोविंदा आणि अक्षय कुमार बिचारे भटकत असतात.
तोपर्यंत मला नावं ठेवतात हे लोक.
त्यांना एक फळांचं दुकान सापडतं. परेश रावल ते काकडी कापतो, म्हणतो अरे यार चाट मसाला असता तर मजा आली असती. त्याच्यावर गोविंदा हा है ना मेरे पास, लायो ना मैं. त्याच्यानंतर तो म्हणतो की अरे काळी मिरी असते तर मजा है ना मेरे पास.
माझ्याकडे सगळं असतं, काळी मिरपूड, मीठ, त्याच्यानंतर ताक, दुधाचं टेट्रा पॅक दुधाचं, फ्रुट्स, ड्राय फ्रुट्स, खाऊ.
हीच तो गोविंदा. बाबला आहे ती भागम भाग. एक काहीतरी आयटम आहे त्याच्यामध्ये ती फळं टाक काय ते त्याच्यात मिक्सर कम हा
ते सूप मेकर आहे. हां, त्याच्यात मी दुधी, टोमॅटो वगैरे असं रात्रीचं माझं सूप असतं. ते टाकलं, एकदा गरकन फिरवलं, 20 मिनिटात माझं जेवण रेडी असतं. सो ती एक वेगळी बॅग असते. सो असं 3-4 गोष्टी होतात म्हणून ते म्हणतात की काय आणतेस एवढं, पण ते लागतं, ते लागतं. बस.
पण मला आता असं म्हणायचं की तुमच्या दोघांची मैत्री खरं खूप छान आहे, पण ही मैत्री आधीची आहे, जेव्हा तुम्हाला कळालेलं त्या आधी. तर मला त्या मैत्रीपासूनची स्टोरी ऐकायची आणि जेव्हा तुम्हाला कळालं की तुम्ही दोघं एकत्र स्क्रीन शेअर करणार आहात तेव्हा काय रिॲक्शन होते, कोणी कोणाला पहिला मेसेज केला, कसं होतं ते सगळं?
पहिला मेसेज म्हणजे आम्ही मला वाटतं ढिंचॅक दिवाळी नावाचा एक इव्हेंट झाला होता बघ स्टार प्रवाहाचा 23ला ना, तेव्हा आम्ही एकत्र डान्स केला होता.
24
हा ठीक आहे, जे काय तर लय तुझं 23 आणि 24 नी फरक पडणार.
हां, आठवत नाही, सॉरी.
तर त्याच्यात म्हणजे एकतर म्हणजे हिचा डान्स होता आणि तिच्यासोबत दोन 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 अशा पेअरनी सगळे हिरो होते बाकी. तर मी आणि अक्षर अशा दोन ग्रेट डान्सर्स सोबत तिचा होता. त्यामुळे आम्हाला कळलं की समृद्धीसोबत नाचायचं तेव्हा जरा टेन्शन आलं होतं की भाई ती आहे म्हणजे डेंजर स्टेप असणार वगैरे. पण हे छान झाला डान्स, तिने खूप सांभाळून घेतला आम्हाला, कारण त्याच्यात लिफ्ट्स वगैरे होत्या आणि ती सांग ऐका ना हे असं आहे असं करून <laughs> करेक्ट ना,
जमलंय जमलंय. ऐका, हे बघा, हे असं आहे, असं माझं थोडंसं
ऐका. पण तिने आम्हाला सांभाळ आणि आम्ही तेव्हा खूप टाइमपास केला, तेव्हा आमची चांगली मैत्री झाली.
मैत्री झाली तेव्हा.
त्याच्यानंतर एक दिवस आम्ही हा आलो आलो ते याला तिच्या शोला मी को अँकर म्हणून, गेस्ट अँकर म्हणून गेलो होतो मी होणार सुपरस्टारला.
मी होणार सुपरस्टारला को-होस्ट म्हणून आला होता.
तर त्या दिवशी पण आम्ही दिवसभर खूप मस्त टाइमपास भंकस केली. आणि मला अशी लोकं आवडतात जी फार सिरियसली घेत नाहीत, म्हणजे काम सोडून बाकी असं खूप असे नसतात वगैरे. त्यामुळे आणि नंतर जेव्हा कळलं एकत्र काम करतोय तेव्हा
आम्ही डायरेक्ट म्हणजे प्रोडक्शन हाऊसच्या ऑफिसमध्येच भेटलो होतो आणि मग प्रोमोला भेटलो.
हां, प्रोमोच्या दिवशी तेव्हा पण म्हणजे आम्ही दोघे ट्रॅफिकमध्ये अडकलो होतो एकत्रच.
हां.
आणि शेजारी होती, मी तिला हात देतोय की अगं मी हॉर्न वाजवतोय आणि ती <tsk> कोण आहे वगैरे.
नंबर नव्हते आमच्याकडे.
हो.
<coughs> मी Instagramवर मेसेजेस केले.
<laughs> ती मला फोन कर फोन कर, अरे फोन कसा कर, नंबर नाही.
Instagramवर मेसेज केला, नंबर दे, नंबर दे. आणि मग आम्ही फोनवर टाइमपास करा, अरे यार केवढं ट्रॅफिक आहे सकाळ सकाळ असं वगैरे करत होतो.
आणि आम्ही असं नॅव्हिगेट करतो, हा तू इकडे इकडे डावीकडे टाक, उजवीकडे.
हा तू टाक गाडी टाक, मी अडवली अडवली, असं सगळं करत आम्ही पहिल्या दिवशी भेटलो होतो.
<laughs>
येस, पण आत्ताच आम्हाला असं वाटतंय की दुष्यंत आणि कृष्णा हे लवकरात लवकर एकत्र यावे किंवा त्यांच्यातली फ्रेंडशिप तरी बघायला मिळावी. काय सांगाल मालिकेचा आता सध्या जो ट्रॅक सुरू आहे, कधी तुम्ही एकत्र याल? किंवा आता तर ते आम्ही बघू, पण आता थोडीशी तरी मला असं वाटतं प्रेक्षकांना हिंट तरी द्यावी तुम्ही या ट्विस्टबद्दल जे सगळं घडतंय.
नाही.
खरं म्हणशील तर आम्हाला काहीच माहित नाहीये, सगळं लेखकांच्या हातात आहे. सध्या तरी कृष्णा आणि बुंगाट पाहुणा भांडतातच आहेत.
हा ते इडियट आणि बुंगाट. हा.
ही नावं तुम्ही चिडवता ना एकमेकांना ऑफ स्क्रीन पण असे?
इडियट ऑफ स्क्रीन आहे, ऑन स्क्रीन.
नाही, ऑफस्क्रीन नाही, बाकी गोष्टी खूप आहेत ऑफस्क्रीन चिडवायला <laughs> चिडवायला, त्याच्यामुळे नाही, पण मजा येते. म्हणजे सध्या त्याच्यात पण मजा आहे केमिस्ट्री, अशी काही द्वेषपूर्ण भांडणं नाही आहेत आमची, पण भांडणं चालू असतात.
हां,
ते दोघंही म्हणजे तसं बघायला गेलं तर मॅग्नेटच्या नॉर्थ पोल साऊथ पोल सारखे आहेत, त्यामुळे ते असे आले की असेच फिरतात दोघं. त्यामुळे जेव्हाही समोर येतात दोन्ही कॅरेक्टर्स तेव्हा भांडणच होतात आमची. तर
तुला माहितीये का, पण आम्ही म्हणजे रिअलमध्ये आम्ही ते दोघं एन्जॉय करत असतो, दोघंही भांडणं.
मी त्याच्यात एक हा आमचा जो सॉरी <laughs> आमचा जो पहिलाच सीन होता, म्हणजे पहिल्यांदा जेव्हा आम्ही ऑनस्क्रीन समोरासमोर येतो त्याच्यात, आणि खूप होता त्याच्यात की मी गाडीवरनं पडतो, मग आम्ही चिखलात ते रोलर कोस्टर हे होतं, त्याच्यानंतर पडतोय, भांडणं बिंडणं, आणि सगळ्यात शेवटी फक्त ए आणि हा, तर हा 2 दिवस सीन, 2 दिवस तो सीन शूट केल्यानंतर ती मला म्हणते मला बाकी ते ए मध्ये मला सगळ्यात जास्त म्हणलं अगं तू <laughs> त्याच्यात तिला
मला म्हणशील तर ए हे करायला मला जी मजा येते, तो ए करतो मी पण ए करतो, असा हे. बाकीची वाक्य ठीक आहे पण ए ए बोलायचं.
पण एक सांग, याच्या बायकोला भेटलीयस आता?
काय काय नाही
भेटली नाही अजून.
बायकोला भेटली?
नाही भेटले नाही.
लवकरच भेटणार आहे कंप्लेंट्स करण्यासाठी.
हां, बाजूलाच राहतो ना तो, लोक तिला बोलवायला पाहिजे एक दिवस.
<laughs> हो, आमचा म्हणजे ज्या दिवशी पहिला एपिसोड होता तेव्हा मी घेऊन येणार होतो तिला, पण सोमवार असल्यामुळे तिला सुट्टी नव्हती. <laughs> आता बघू एखाद्या रविवारी.
येस, नक्कीच. सो आम्हाला तुमची केमिस्ट्री बघायला खूप आवडते. So thank you so much आणि all the very best.
Thank you, thank you so much.
Thank you. बघत राहा हळद रुसली कुंकू हसलं, दुपारी 1 वाजता फक्त आपल्या स्टार प्रवाहावर.
हसलं.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.